राज्यात आता विधान परिषद निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये युती आणि आघाडी धर्म न पाहता उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक या 4 विधानसभा परिषद मतदारसंघांमध्ये येत्या 26 जूनला निवडणुका होणार आहे. पण ही विधान परिषदेची निवडणूक नेमकी असते तरी काय, त्याची प्रक्रिया कशी असते, या निवडणुकीत कोण मतदान करू शकतं, विधानसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुकीत काय फरक असतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 171(1) मध्ये विधान परिषदेबाबत तरतुदीची माहिती देण्यात आली आहे. केंद्रात ज्या प्रकारे राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह असतं, त्याच प्रकारे राज्याच्या राजकारणात विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह म्हणून ओळखलं जातं. पण वरिष्ठ सभागृह मानलं जात असलं तरी विधान परिषदेकडे खूप कमी अधिकार असतात. विधान परिषद ही विधानसभेप्रमाणे 5 वर्षांनी विसर्जित होत नाही, तर सभागृहातील एकूण सदस्य संख्येपैकी 1/3 सदस्य दर 2 वर्षांनी निवृत्त होत असतात. विधानसभा निवडणुकीप्रमाणे विधान परिषदेत थेट निवडणूक प्रक्रिया नाही. राष्ट्रपती निवडणूक, सिनेट यासारख्या निवडणुकीसाठी पसंती क्रमाची पद्धत इथं वापरली जाते. निवडणुकीसाठी जितके मतदार उभे असतील तेवढ्या उमेदवारांना पसंतीक्रम देता येतो. संबंधित मतदारसंघांची मतदारसंख्या आणि उमेदवार याच्यानुसार निवडणूक आयोग एक कोटा निश्चित करतं. निर्धारित कोटा एवढी प्रथम क्रमांकाची मतं मिळवणारा उमेदवार विजयी होतो. पहिल्या पसंतीची मतं कोट्या एवढी नसल्यास दुसऱ्या पसंतीची मतं जो पूर्ण करील तो उमेदवार विजयी होईल. निर्धारित कोटा पूर्ण करणारा कोणत्याही पसंतीचा उमेदवार विजयी होऊ शकतो. यात कोणाचेही मतदान वाया जात नाही. विधान परिषद निवडणुकीत सर्वात मोठा मुद्दा गुप्त मतदानाचा आहे. राज्यसभेत खुलं मतदान असल्यानं पक्षाच्या आमदारांना मतं दाखवून टाकावी लागतात, पण विधान परिषदेत आमदार गुप्त मतदान करतात. त्यामुळे विधान परिषद निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता नेहमी व्यक्त केली जाते. राज्यात विधानसभेत 288 सदस्य आहेत, तर विधान परिषदेत सदस्य संख्या ही 78 इतकी आहे. संविधानातील तरतुदीनुसार कोणत्याही राज्यातील विधान परिषदेतील सदस्यांची संख्या किमान 40 असावी, तर कमाल संख्या ही विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या 1/3 इतकी असू शकते. याचा अर्थ महाराष्ट्र विधान परिषदेची संख्या जास्तीत जास्त 96 पर्यंत वाढवता येऊ शकते. महाराष्ट्र विधानसभेत एकूण 78 सदस्य आहेत. त्यातील 30 सदस्य विधानसभा सदस्यांमार्फत निवडले जातात. 22 सदस्य विविध स्थानिक प्राधिकारी संस्थांमार्फत निवडले जातात. तसंच 7 सदस्य पदवीधर मतदारसंघांमधून तर 7 सदस्य शिक्षक मतदारसंघांमधून निर्वाचित होत असतात.
या व्यतिरिक्त 12 सदस्य हे राज्यपालाद्वारे नामनियुक्ती केली जाते. वाङ्मय, शास्त्र, कला, सहकारी चळवळ आणि समाजसेवा यामध्ये विशेष ज्ञान किंवा व्यावहारिक अनुभव असलेल्या व्यक्तींनाच राज्यपालाकडून विधान परिषदेवर नामनिर्देशित केले जाते. आजच्या घडीला देशातील 28 पैकी केवळ 6 राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगण, उत्तर प्रदेश आणि बिहार या राज्याचा यामध्ये समावेश होतो. या व्यतिरिक्त भारतीय संसदेने आसाम, ओडिशा या राज्यांमध्ये विधान परिषद स्थापन करण्यासाठी मान्यता दिली असून त्यासाठी प्रक्रिया सुरू आहे. आता विधान परिषदेबाबत या व्यतिरिक्त अजून कुठली माहिती तुम्हाला जर हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.